पुढच्या वर्षी. नमस्कार मित्रांनो, रात्री गावाकडे पण सकाळ सकाळचं वातावरण एकदम मस्त असतं. शहरातलं थोडं बिल्डिंग याच्यामुळे तरी जिंका लवकर लागत नाही. गावाकडे वातावरण एकदम शांत वातावरण आहे. जास्त ढगाळ पण नाहीये, दूर आहे, मोकळं वातावरण आहे, भारी वाटतंय सकाळ सकाळ. दौंडला गेलो होतो, जरा काम होतं सकाळ. मस्त वातावरण झालं एकदम हलकं. वाजले सकाळचे 8.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills the velvet.
तसंच बसतंय थोडं.
उरकलं काय
झालाय आता गौरदा.
हम्म.
मला तुला.
आजी कुठे आले का? सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्ण कृष्ण कृष्ण हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. पुढच्या वर्षी पाऊस घेऊन.
लवकर या, लवकर या.
घेऊन घेऊन म्हणतोय.
जेवण त्याचं डोकं तर आहे बाई. हे धर तुझा चष्मा, इथं कुठे ठेवते चष्मा, घालत जा. गणपती बाप्पा
जाऊ.
तिथं ठेव.
मोरया.
द्या मोदक द्या.
राहू दे जरा.
The roots stretch deep, the earth's gentle.
बस तिथंच तुटे हार त्या तिथं.
हे होतं ना?
बाप्पा चालले आज, शेवटचा दिवस आहे अनंत चतुर्दशी. आज गणपती विसर्जन आहे. 10 दिवस कसे गेले कळलं नाही. आज विसर्जना दिवस, शेवटची आरती झाली. आता आता खानजाई मंडळाचा जो गणपती असतो त्यासोबत आमचा घरचा गणपती पण जातो.
आता टोपी घाल की ही वाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. पुढच्या वर्षी पाऊस घेऊन गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी जाऊ का?
लवकर या. मोरया मोरया लवकर या. हा, संध्याकाळी ह्या टायमिंगला गावाकडे इतकं भारी वाटतं ना, इतकं मस्त वारं सुटलं. मी बाहेर बसलोय बास टाकून. ह्या टायमिंगला म्हणजे एकदम मस्त वाटतं. समोरच या झाडांमागे चंद्र आहे, या नारळाच्या झाडामागे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसा नाही. मस्त वाटतं, इतकं भारी वारं सुटलंय गार. हा काय रे, टीव्ही बघत होता ना?
हम्म.
मग
चालेल. गार होईल.
भारी वारं सुटले,
Forest holds. Moonlight spills the velvet dark, etching patterns, leaving its mark.
मस्त वातावरण झालंय सकाळ सकाळ. सकाळी चांगलं ऊन पडलं होतं, पण आता जरा थोडं पावसाचं वातावरण झालंय. या टायमिंगला इथं भारी वाटतंय. सकाळी ऊन पडलं होतं तर भारी वाटत होतं, आता थोडं पाऊस आलाय. पाऊस नाही आला पण असं वातावरण झालंय जरा. बोल की. हा, आता आज गौरवचा वाढदिवस आहे आमच्या मित्राचा, तिकडं चाललोय आम्ही आता. सगळे पुढे थांबलेत रोडला, मी चाललोय आता तिथनं. बघू आता कुठं जातोय, काय नियोजन होतंय, तुम्हाला दाखवतो मी पुढे गेल्यावर. हा चंद्र इतका मस्त दिसतोय ना, आता तुम्हाला दिसतोय का दाखवतोय हे नाही नेमकं मला नाही बरोबर. आधीच एक टाकतोय, खूप भारी दिसतोय आज चंद्र पण. मस्त वातावरण झालंय आज. आज ग्रहण पण आहे त्यात वाटतं, चंद्रग्रहण. ते घेतलंय आम्ही आता इथनं निघालोय. डॅम आहे तुझ्याकडे, राहू दे पुढं मांडव.
19 सप्टेंबरला काय आहे?
नाही घेतलं ती
दसरा परत आलाय.
दसऱ्या जाऊ ना आता, दसऱ्याच्या म्हणजे नवरात्राच्या आधी जायचं ना.
ह्या शनिवारी नका काल, पुढच्या बघू. ह्या शनिवारी मी ह्याला चाललो अक्कलकोटला.
स्वामी समर्थ.
नाही.
सांग जरा.
दिसतं काय
चाकूला हात लाव.
का रणजित भाई याने आणले.
मुद्दामला कारण काय सांग.
ये ना आता.
ए या इकडून एक फोटो काढू.
नाही नाही, पाहिलं.
चल चल काप.
एकच काढू, परत लोक 50 फोटो काढू.
सगळी आहे गावरे. ये नाही इथे मागे.
मामा काढ दे.
तू कुठं मध्ये थांबलाय?
असते आता खबर का
चला चला चला.
ए थोडाच घे, मला काही फक्त जरा आहे पुरता घे.
ओके, thank you. केक कट करून झालाय आता.
कुठे घेतो बिस्किट? हे ताजे नको चारू, नको.
लावला काय तोंडाला?
मग काय?
आका चल, आका चल.
ए बाय जा उत्तम, चल.
ए बाई चारू, अरे एवढा नको चारू, धर फक्त थोड्या वेळ.
ए गपे, बाळाचं मान करतो काय हा?
अरे
लाव चोळ तोंडाला रणजित, थोडा चोळ चोळ रणजित.
चोल चोल चोल.
Secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills the velvet dark,
सकाळचे 7 वाजले, आता आम्ही परत निघालोय पुण्याला. आज ऊन आहे मस्त.
dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me.
हा लागला आता पुणे सोलापूर हायवे. इकडून हा मागं दिसत होता तो पाटसचा टोल नाका होता आणि इथनं लेफ्ट मारल्यानंतर मग दौंडकडे जायला रस्ता आहे. इथनं आल्यावर हा पाटसचा टोल नाका लागतो. आता पुणे सोलापूर हायवे चालू झालाय. दौंडपासनं पाटसपर्यंत एवढी गर्दी नसते, पण ह्या रोडला खालनं सोलापूर अकलूजकडनं येणाऱ्या लय गाड्या दिसतात. आता इथनं पुढे जरा गर्दी असते. गावाकडे एकदम सकाळ सकाळ ऊन पडलं होतं आणि पुण्यात बघा आता कसं वातावरण झाले, एकदम पावसाचं वातावरण. अजून तर पुण्यात पण नाही गेलो, सगळे ढग आहेत नुसते काळे. गावाकडे सगळं मोकळं होतं एकदम. मी पोहोचलोय आता घरी. आता 9:45 वाजलेत. मला आता परत ऑफिसला जायचे 10, 10:30ला. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.